नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज पंधरा फेब्रुवारी जाणून घेऊया की आज तुरीला कोणत्या बाजार समितीमध्ये काय दर मिळाला. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मंठा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे नऊ हजार, सर्वसाधारण दर मिळालेला आहे नऊ हजार आणि जास्तीत जास्त दर सुद्धा येथे नऊ हजार मिळालेला आहे. मित्रांनो, मंठा बाजार समितीमध्ये सर्व दर हे सारखेच आज आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, आता पुढील बाजार समिती आहे मंठा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जळगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पंचवीस. मित्रांनो, असे दररोजचे नवनवीन तूर बाजारभाव बघण्यासाठी आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.